मंडळी, सध्याच्या या गरमीमध्ये गॅसकडे जावतही नाही आणि गरमीमध्ये सर्व स्वयंपाक बनवण्याचा सुद्धा कंटाळा येतो. ज्या जॉब करणाऱ्या महिला किंवा मुली असतात त्यांना सुद्धा संध्याकाळी थकून भागून घरी येऊन संपूर्ण जेवण बनवण्याचा कंटाळा येतो. अशा वेळी तुम्ही आजचा हा एकदम सोपा पदार्थ झटपट आणि अगदी दहा मिनिटात बनवू शकता. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेऊयात. रेशन तांदळाचं पीठ सुद्धा चालेल किंवा मार्केटमधलं रेडीमेड तांदळाचं पीठ असेल तरीही चालेल. आणि जर तांदळाचं पीठ नसेल तर गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ किंवा रवा सुद्धा घेऊ शकता. ह्यामध्ये आता बारीक कापून घेतलेला कांदा ॲड करूयात. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलाय. दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. तिखट कमी जास्त जेवढं हवं असेल तेवढ्या मिरच्यांचा वापर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण नॉर्मली दोन मिरच्या पुरेशा आहेत. कढीपत्त्याची पाने मी इथे बारीक कापून घेतली ती घेतली. एक लहान गाजर बारीक किसून घेतलाय तो सुद्धा घेतला. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. पाव चमचा हिंग घेऊयात. अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घेतेय. रेड चिली फ्लेक्स नसतील तर पाव चमचा लाल तिखट सुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा चवीनुसार मीठ ॲड करूयात. आणि आता ह्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी ॲड करायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेऊयात. बघा, ह्या पदार्थामध्ये साहित्य सुद्धा घरातीलच आणि मोजकंच साहित्य आहे. हे तांदळाचं पीठ आपल्याला अजून पातळ करून घ्यायचं आहे. त्यासाठी ह्यामध्ये अजून अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. पुन्हा एकदा मिक्स करूयात. आता आपल्याला याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. तर हे बघा, पीठ अजूनही घट्ट आहे. जसं ताक असतं ना, अगदी सेम ताकाच्या कन्सिस्टन्सीच एवढं पातळ हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अजून अर्धी वाटी पाणी आपण ह्यामध्ये ॲड करूयात. पुन्हा एकदा छान मिक्स करूयात. हे बघा, अगदी परफेक्ट बॅटर आपलं तयार आहे. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी बरोबर दोन वाटी पाणी आपण ह्यामध्ये ॲड केलं. आता हे बॅटर आपल्याला अजिबात झाकून वगैरे ठेवायचं नाहीये, लगेच आपण हे बनवायला घेऊयात. गॅसवरती मी हा नॉनस्टिक तवा तापायला ठेवलाय किंवा आपला जो डोशाचा तवा असतो तो घ्यायचा. तवा चांगला गरम झाला की त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं किंवा बटरसुद्धा घेऊ शकता. आता आपण जे बॅटर बनवून घेतलंय ते आधी चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं, कारण पीठ तळाला जाऊन बसतं. व्यवस्थित ढवळून घेऊन मग हे बॅटर तव्यावरती ह्या पद्धतीने पसरवायचं. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, बॅटर पसरवण्याआधी तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. गरम गरम तव्यावरती बॅटर पसरवलं तर ते चांगलं पसरलं सुद्धा जातं आणि डोसा अगदी सहज तव्यापासून सेपरेट सुद्धा होतो. बघा, ह्यामध्ये आपण दही, इनो, सोडा असं काहीच वापरलं नाहीये, तरी सुद्धा ह्याला किती छान जाळी पडली आहे. खूप छान दिसतोय आणि हा चवीला सुद्धा खूप छान अप्रतिम लागतो.
आता याच्या साईडने थोडं थोडं तेल पसरवूयात. डोसा एका साईडला खमंग भाजला की दुसऱ्या साईडला परतून दुसरी साईडसुद्धा एक मिनिटभर भाजून घ्यायची. आपला पहिला डोसा तयार आहे किंवा तुम्ही याला तांदळाचं धिरडंसुद्धा म्हणू शकता. अजून एक डोसा मी बनवून दाखवते. तव्याला तेल लावून घ्यायचं आणि बॅटर पॅनवरती पसरवायचं. गॅस मध्यम ते मोठाच ठेवायचा आणि बॅटर पसरवायचं. वरून तेल सोडून हा डोसा सुद्धा आपण मध्यम ते मोठ्या गॅसवरती खमंग भाजून घेणार आहोत. जर तुम्ही हा गरम गरम खाल्ला तर छान कुरकुरीत लागतो. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हा बघा आपण बनवून घेतलेला पहिला डोसा बघा किती छान दिसतोय आणि जसा तांदळाचा घावना असतो सेम हे डोसे तसेच घावण्यासारखे दिसतात. खायला सुद्धा हे खूप छान लागतात. तुम्ही हे डोसे किंवा धिरडं कुठच्याही चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. आणि हे डोसे तुम्ही रात्री जेवणासाठी, नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.